हॅलो नमस्कार, मी सपना तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे उपवास, तर आज उद्यापन पण करायचं आहे संध्याकाळी, त्यामुळे बाजारात जाऊन काही वस्तूंची खरेदी करायची, म्हणजे पूजेचं साहित्य, पुस्तकं, फळं असं आणायचं आहे. तर मी आता जाते मार्केटमध्ये, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. चला.
हा, तुम्हाला नरम नाही लागाव.
दात चांगला आहे तो.
अजून दात चांगला आहे, बरं आहे बरं आहे. जाऊन काय आला, दात चांगले आहेत बाबांचे. बाबा तिचा सांगा म्हणजे दादा बहीण आज.
मागे <laughs> माझे कोपऱ्यात पूजा आहे. स्नॅप नाही, व्हिडिओ बनवते मी माझे. कमी छोटा कप आहे,
अलर्जी दुधाची, काय का
जाई सपना बस.
चांगले काढ, नाही तर कशी बी नको काढू.
तुझी बहीण ना, हा, तू- नाही, अजून द्या बाई, कुठं बापू सुटली ना बाई.
सगळे
एक दे बाई. बस सपना बस इकडे. हा, बस बस.
तर आपल्याला उद्यापन करताना पाच, सात किंवा नऊ किंवा अकरा अशा सुवासिनींची ओटी भरायची असते. तर मी बाहेरच्या पाच बोलवल्या होत्या आमच्या कॉलनीतल्याच, तर त्यांना मी हळदी कुंकू देऊन घेते. पूजेचं पुस्तक, केळी, गव्हाचे दाणे आणि एक रुपयाचं नाणं असं ओटीमध्ये द्यायचं असतं. आणि जेव्हा आपण उपवास सोडत असता, म्हणजे म मोठं उद्यापन करतो ना, तेव्हा आपण पाच, सात, नऊ, अकरा जे जेवढ्या मिळतील तेवढ्या सुवासिनींना जेवू घालायचं असतं. आणि मग त्यांना साडी, श्रीफळ आपल्या यथाशक्तीप्रमाणे जे देऊ वाटलं ते द्यायचं. तर आता आपलं सिंपल आहे म्हणून मग मी फक्त केळी देते आणि पुस्तक, गहू इतकंच देते. आता मी सगळ्यांच्या ओटी भरून घेते. आणि आमच्याकडे ना मग बऱ्याच जणांचे उपवाससुद्धा असतात, म्हणून घरोघरी जावं लागतं. मग मी संध्याकाळचे आता पाच वाजले होते म्हणून पटकन बोलून घेतलं. कसं असतं, संध्याकाळी आपला स्वयंपाकाची पण गडबड असते आणि मग जास्तच उशीर होऊन जातो, म्हणून लवकरच बोलून घेतलं.
कोणी चहा प्यायला नाही म्हणत होतं, म्हणून मग मी सगळ्यांना दूधच गरम करून दिलं. आणि काहीतरी गोड द्यावं लागतं, आता उपवास असल्यामुळे आपण दुसरं तर काही देऊ शकत नाही, म्हणून मग दूध चहा असं काहीतरी बनवून द्यायचं. तर माझी ओटी भरण झाल्यानंतर मग मी बाजूच्या घरी पण गेली होती. दोन तीन ठिकाणी गेली तसं, पण बाकी ठिकाणी काही शूट केलं नाही, एका ठिकाणीच केलं मी.
तर आता मस्त मी गाजरचा हलवा बनवते लक्ष्मी मातेला नैवेद्य म्हणून. मागच्या हप्त्याला मी मस्त खीर बनवली होती शेवयांची, आता छान असा गाजरचा हलवा बनवते. तुपामध्ये आधी मी गाजर थोडंसं परतून घेतलं आणि आता साय होती माझी सकाळची काढलेली, ती सुद्धा टाकली मी. सायने ना खूप छान चव येते. तुपामध्ये थोडंसं परतल्यानंतर दूध टाकलंय मी. आता दुधामध्ये थोडंसं शिजू देणार याला, मग याच्यात साखर आणि आवडीनुसार ड्रायफ्रुट्स टाकायचे आपण. तर थोडंसं दूध आटून गेले आणि गाजरचा हलवा असा थोडासा शिजून गेला. त्याच्यामुळे ना गोडीनुसार साखर टाकायची आणि हलव्याला ना थोडीशी साखर जास्तच लागते, तेव्हाच तो हलवा छान लागतो, म्हणून मग मी अंदाजे साखर टाकते या ठिकाणी. आणि मुलांना पण गोडच आवडतं घरी, म्हणून मग थोडी बरीच टाकली. आता या ठिकाणी ना वेलदोडा होता, त्याला फोडून त्याच्या बिया वेगळ्या करून असं क्रश करून घेतली मी लाटण्याने. काजू बदाम घेतले, त्याच्या मुंगी होऊन गेली मुंग्या. याच्यामध्ये ना वेलदोड्याची पूड टाकायची आणि काजू बदाम टाकायचे. आणि याच्यामध्ये जर खवा जर राहिला ना तर एकच नंबर हा हलवा लागतो. तर आता माझ्याकडे काही खवा अवेलेबल नव्हता, म्हणून मग मी दुधाची साय भरपूर टाकून दिली आणि दूधसुद्धा छान टाकले. आता मस्त असा गाजरचा हलवा बनवून आपला तयार होणार. साखर टाकल्यावर ना बघा आता परत याला पाणी सुटलंय. आता हे पाणी ना छान असं आटू द्यायचं आपल्याला. आणि तुपाचा वापर सुद्धा बराच टाकायचा बरं का. मी जेव्हा तूप वगैरे टाकलं ना तेव्हा माझ्याकडून व्हिडिओ घेतला गेला नाही. तूप मी बरंच टाकलंय, तुम्हाला दिसत असेल साईडला बघा या ठिकाणी तूप जमा होतंय. तर मस्त असा आपला गाजरचा हलवा बनवून तयार आहे. बनवून तयार नाही म्हणजे बनतोय. आणि या ठिकाणी मस्त असं तुरीच्या डाळीचं घट्ट असं वरण, वरण थोडं घट्टच बरं लागतं बरं का भातावर. आणि तिकडे भात पण झालाय, अजून चपाती आणि भाजी करायची बाकी. छान असं उपवास सोडायला आज मी बनवलंय वरण भात, गाजरचा हलवा, मटकीची भाजी आणि चपाती. तर असा आजचा मेनू आहे.
तर या ठिकाणी मी देवीला नैवेद्य दाखवून दिला. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा आपण भेटू अशाच छानच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.